श्रोतेहो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत अनिता लुगडे यांचे विचार. विषय आहे गुरुवे नमः.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. वैदिक संस्कृतीत शिक्षकाला गुरु असे संबोधले जाते. या शब्दाचा अर्थ भारी पडणे असा होतो. अर्थात जो आपल्या ज्ञानाने कर्माने इतरांवर भारी पडतो, ज्ञान प्रदान करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य जो पार पाडतो, अशा समर्थ विभूतीला गुरु असे म्हटले आहे. याच गुरुला साक्षात ब्रह्माची उपमा दिली जाऊन माता पित्यानंतर वंदनीय व्यक्ती म्हणून गुरुला स्थान दिले गेले आहे. प्राचीन काळात गुरुला आद्य पूजेचे, अग्रमानाचे स्थान होते. समाजामध्ये गुरुबद्दल कमालीचा आदर होता. त्यांचा अधिकार देखील उच्च होता. प्राचीन काळी शिक्षक निर्माण करणे ही संकल्पनाच अस्तित्वात नव्हती. शिक्षक निर्माण करण्यापेक्षा तो जन्मजात असणे ही बाब महत्त्वपूर्ण मानली जात असे. व्यवसायनिष्ठा, शिष्याचा उत्कर्ष, ज्ञानदानाची उत्कंठा या सर्व गोष्टींमुळेच आदर्श अशी शिक्षकी परंपरा भारतवर्षात निर्माण झाली. ज्ञानेश्वरांनी देखील आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये गुरुकृपेचा महिमा विशद केला आहे. स्वतःच्या ग्रंथविषयक अपेक्षा ग्रंथलेखनातून पूर्ण होण्यासाठी त्यांनी सद्गुरूची कृपादृष्टी अपेक्षिली आहे. समर्थ रामदासांनी गुरुचे कार्य असे सांगितले आहे, जे जे आपणास ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन. आपल्याकडील ज्ञान, कला, हुन्नर, अनुभूती विद्यार्थ्याला प्रदान करताना गुरुचा आत्मविकास तर होतोच, पण शिष्य देखील अधिकाधिक समृद्ध होत जातो. आधुनिक काळात आचार्य अत्रे यांनी देखील शिक्षक हेच समाजाचे खरे शिल्पकार होत असे म्हटले आहे. एका कुशल प्रसिद्ध शिल्पकाराला लोकांनी विचारले, ओबडधोबड दगडातून सुंदर मूर्ती तुम्ही कशी घडवू शकता? त्या शिल्पकाराने सांगितले, मी मूर्ती घडवत वगैरे नाही. जेव्हा शिल्प करण्यासाठी मी दगड निवडतो त्या दगडातच सुंदर मूर्ती मला दिसते. मी आजूबाजूचा अनावश्यक भाग फक्त काढून टाकतो, मूर्ती आपोआप तयार होते. आज शिक्षकांसमोर येणारा विद्यार्थी हा दगड नक्कीच नाही. आजूबाजूच्या अनेक गोष्टींचे ज्ञान असलेल्या या निरागस मुलातील अनावश्यक भाग कुशलतेने काढणारा शिक्षकच निर्विवादपणे एक चांगला शिल्पकार ठरू शकेल. कवी ग दी माडगुळकरांनी गुरुला कुंभाराची उपमा दिली आहे. कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, वरी घाली तो धपाटा, आता आधाराचा हात. विद्यार्थीरूपी ओल्या मातीला अपेक्षित आणि योग्य आकार देण्याचे कार्य शिक्षकरूपी कुंभाराशिवाय कोण करू शकेल? विद्यार्थ्यांना वळण लावताना प्रसंगी दटवावे लागतेच, पण त्याच वेळेला जे आधाराचा हात, प्रेमाचा ओलावाही देतात ते शिक्षक विद्यार्थीप्रिय होतात. आणि म्हणूनच म्हटले जाते, शिक्षा आणि क्षमा यांचा कर्तव्य बुद्धीने वापर करतो तो शिक्षक.
शिक्षक असणे ही एक जबाबदारी आहे. शिक्षक आणि विद्यार्थी हे शिक्षणाचे महत्त्वपूर्ण घटक आहेत. विद्यार्थी बौद्धिक आणि भावनिकदृष्ट्या शिक्षकावर अवलंबून असतो. या विद्यार्थ्याला योग्य मार्गदर्शन करणे ही शिक्षकाची जबाबदारी असते. विचार करू शकणारी, चिकित्सा करून निर्णय घेऊ शकणारी बुद्धिमान व्यक्ती म्हणजे शिक्षक. पुस्तकी ज्ञानाबरोबरच संस्कारांचे मूल्यभान देणारे, सामाजिक बांधिलकी शिकवणारे आणि जगण्याकडे सकारात्मकतेने पाहणारे विचारविश्व शिक्षक देतो.
श्रोते हो, गुरुवे नमहा या विषयावर अनिता लुगडे यांचे विचार आत्ताच आपण ऐकलेत चिंतन या कार्यक्रमात. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या नेहा खरे. याचबरोबर आजचा आपला कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.